हे हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. श्रावण महिना सुरू झालेला आहे. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये खूप सारे सण वगैरे, व्रतवैकल्य, गणपती वगैरे भरपूर सारे असे सण येणार आहेत, दिवस येणार आहेत, ज्यामध्ये नारळ हे गरजेचंच आहे. तर बघा किती सारे नारळ लागलेली आहेत आणि यातली काही नारळ खाली पडलेली आहेत, तर तीच नारळ आज मी सोलून घेणार आहे. तर नारळ सोलण्यासाठी माझ्याकडे हे सोलणी मशीन बोलतात त्याला. तर याने ना अगदी दोन सेकंदामध्ये एक नारळ पूर्ण क्लीन होतं आणि एकूण एक छान असं क्लीन होतं, काहीच यावर केस राहत नाही, फक्त शेंडा मात्र तेवढा राहतो. असं एकदम छान एक क्लीन होतं. माझ्याकडे ना दोन नारळाची झाडं होती, तर त्यातलं एक करोनामध्ये खूप ते वादळ वगैरे आलेलं ना, त्यामध्ये ते जरा झुकलं आणि त्याला जरा खतरा निर्माण झाला घरासाठी, त्यामुळे ते तोडावं लागलं. खूप त्रास झाला, खूप वाईट वाटलं ते झाड तोडताना, कारण की इतकं फळ देणारं ते झाड होतं आणि नारळ भरपूर असल्यामुळे ना ते सोलण्यासाठी हे प्रॉपर मशीन मी घेतलेलंच आहे, ज्याने बघा किती छान हे नारळ क्लीन होतं. तर आजचा व्हिडिओ संपूर्ण नारळाबद्दल असणार आहे. तर नारळ मी सगळी काही सोलून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे खूप सारी नारळ जमा झालेली आहेत आणि ती तुम्हाला एकाच वेळी फोडायची नसतील तर तुम्ही काय करायची आहे, ती छानपैकी क्लीन करायची आणि अशा एका टोपलीमध्ये मोकळ्या जागेमध्ये ती ठेवायची. आणि हा जो डोळे दिसते त्याचे, तर ह्या डोळ्यांना बिलकुल पाणी लागता कामा नये, म्हणजे असा उलटा करून तो ठेवायचा नाही आहे, तो असा सरळच ठेवायचा, कारण की जर डोळ्यांना पाणी लागलं तर त्याला पटकन बुरशी पकडते आणि ते नासले जातात, म्हणजेच खराब होतात. त्यामुळे जर तुमच्याकडे कितीही नारळ असतील तर तुम्ही वर्षानुवर्ष ते अशाच पद्धतीने ठेवायचे आणि याने नारळ सुकतातसुद्धा आणि याचे गोटे तयार होतात, म्हणजेच खोबरं तयार होतं. आता श्रावण महिना ते गणपती या दरम्यान आम्हाला भरपूर नारळ लागतात, तर मी एकाच वेळी दोन ते तीन नारळ फोडून ठेवते, कारण की जेव्हा मला नारळ फोडायचं असतं तेव्हा कोणी घरात पुरुष मंडळी नसते, त्यामुळे महिलांनी नारळ फोडायचं नाही असा एक समज आहे. त्यामुळे मी कधी नारळ फोडत नाही. जेव्हाही माझे मिस्टर घरात असतील ना तेव्हाच मी नारळ फोडून घेते त्यांच्याकडून आणि ते कसेच ठेवते ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर असंच एकदा ना करवंटीतून हे खोबरं बाजूला करताना माझ्या भावाच्या हातामध्ये चाकू आरपार गेलेला, त्यामुळे मी कधीही कोणालाही चाकूने किंवा चमच्याने किंवा स्क्रूड्रायव्हरने ही करवंटी काढायला बिलकुल सांगत नाही. त्यासाठी मी काय करते, कुकर घेते, कुकरमध्ये थोडंसं पाणी घालते आणि ही करवंटी नारळ सगळं काही यामध्ये घालते, जेवढे नारळ मला हवे आहेत तेवढे, आणि फक्त एक शिट्टी करून घ्यायची. चवीमध्ये बिलकुल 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 पण फरक पडत नाही, सेम तीच चव राहते, फक्त हे जे करवंटी आहेत त्या लूज होतात. तर तुम्ही आता बघू शकतात एक शिट्टी झालेली आहे आणि हे पूर्णपणे गार झालेले आहे. तर थोडंसं मी चाकू घेतलेला आहे फक्त लूज करण्यासाठी, आणि लूज केलं की लगेच हे लगेच बाहेर पडतात. तुम्हाला अगदी खोलवरसुद्धा चाकू घालण्याची गरज पडत नाही, अगदी ते सहज हातात येतात. तर बघितलं किती इझिली हा पटकन असा बाहेर आलेला आहे. तर आता काही खोबरं आपल्याला वाटण्यासाठी लागतात, काही खोबरं आता लागतात गणपती येणार आहे तर मोदकांसाठी लागतात. तर मोदकांसाठी जो काही खोबऱ्याचा चव आहे ना तो कसा बनवायचा तर बघूया. आता मी हे दोनही वेगळे करून घेते. तर आता खोबरं आपल्याला खूप लागतं, आता म्हणजे आम्हाला तर भरपूर खोबरं लागतं. तर आता मी फ्रीजमध्ये कसं ठेवते आणि मोदकांसाठी मी कसं खोबरं बनवते ते तुम्हाला सांगते. तर आता हे साल जे आहे पाटचं कवर ते पटकन काढून घ्यायचं, अगदी इझिली निघतं ते. हे असं बटाटे आपल्याला सालायचं असतं ना, त्याने हे पटकन निघतात. आता हे दोनही मी अशाच पद्धतीने मी साफ करून घेतलेले आहेत. त्याचे काळे जी पाटची कवर आहे ते काढून घेतलेलं आहे. आता मला मोदकांसाठी बनवायचं आहे, कारण की श्रावण म्हटल्यावर प्रत्येक सणाला मोदक वगैरे असं लागतातच. तर यासाठी मी छोटी किसणी घेतलेली आहे आणि ह्या किसणीवर हे जे खोबरं आहे ना हे छान असं किसून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही डायरेक्ट खवूनच का नाही घेतलं, तर खवून घेणं हे बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण खवून घेताना ना त्यामध्ये बरेचसे नारळाचे जे करवंटीचे धागे, केस वगैरे काय म्हणतात तो कचरा पडतो आणि ते बाजूला काढण्यानंतर अशक्य होतं आणि अगदी प्रॉपर असा तो किस येत नाही, थोडंसं तरी काळपट पाट त्यामध्ये येतेच. जसं हा अगदी पांढरा शुभ्र आलेला आहे ना तसा खवून घेतलेला खोबऱ्याचा येत नाही. आणि काही लोकांकडे खवणी नसते, खवायचं काही साधन नसतं, त्यामुळे सुद्धा हा अगदी बेस्ट आयडिया आहे. तर छानपैकी तुम्ही ही ट्रिक वापरा आणि गणपतीला मस्तपैकी मोदक बनवा. तर गणपतीच्या मोदकांसाठी छान असं स्पंजी स्पंजी असं हे खोबरं असायला हवं. मिक्सरमधून काढलेल्या खोबऱ्याचं सारण ना ते खूप असं मिळमिळीत लागतं, त्याच्यात खाण्यात ते एवढी मज्जा येत नाही मोदकांमध्ये. त्यामुळे मी मोदकांसाठी अशा पद्धतीने खोबरं किसून घेते. आता हे किसलेलं खोबरं जे आहे ना ते महिनान महिने टिकण्यासाठी छानपैकी एका बंद अगदी पॅक डब्यामध्ये ठेवायचं आहे आणि फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. जिथे आपण बर्फ ठेवतो ना तिथे ठेवायचं आहे. अगदी दोन तीन महिने तुम्ही हे असंच्या असंच राहतं आणि तुम्ही ते आरामात वापरू शकतात. आणि तुम्हाला कधीही जेव्हा मोदक बनवायचे असतील ना त्याच्या एक दोन तास आधी हे फ्रीजमधून बाहेर काढायचं आणि यापासून मोदक बनवायला घ्यायचं.
तर मोदकांसाठी अतिशय पांढरं शुभ्र हे छान न खवता किसलेलं खोबरं अतिशय मस्त लागतं. ह्या गणपतीला ही आयडिया ट्राय करून पहा. आता दुसरी पद्धत पाहूया खोबरं स्टोअर करण्याचं. ही पद्धत खूप सोपी आहे. जर तुम्हाला खोबरं खवायचं नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, पाटची साल आहे ना ती काढायची आहे, पाटचं कवर काढून घ्यायचं आहे. एक डबा घ्यायचा आहे मोठा स्टीलचा वगैरे कुठलाही घ्या, पण पॅक असायला हवा तो. बस ह्या डब्यामध्ये तुम्हाला तो भरायचा आहे. जसं मी भरून घेते आणि तुम्ही पाहत असाल की मी खूप बारीक तुकडे केलेले नाही आहेत, कारण की चटणीसाठी किंवा कशासाठीही लागू शकतात, तुकडे लागू शकतात, त्यामुळे मी तुकडे न करता तसेच ठेवलेले आहेत. आणि यामध्ये घातलेलं आहे पाणी, अगदी बुडेल इतकं पाणी घालायचं आहे. आणि हा असाच्या असा डबा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. आणि दोन तीन महिने जरी तुम्ही हे असं फ्रीजमध्ये ठेवलं तरी हे नारळ अजिबात खराब होणार नाही. फक्त हा डबा खालच्या बाजूला ठेवायचा आहे, म्हणजे जिथे बर्फ तयार होत नाही तिथे ठेवायचा नाही आहे, जिथे आपण भाजीपाला ठेवतो तिथे ठेवायचा आहे. आता पुढची पद्धत आहे, इथे मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. ह्यामध्ये जे काही खोबरं आहे त्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. खूप जास्त फिरवायचं नाही आहे, पाणी टाकायचं नाही आहे, जसं आहे तसंच हे फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे मी एक माझ्याकडे बिस्किटचा एक हा ट्रे होता मला मिळालेला, त्यामध्ये मी हे खोबरं घातलेलं आहे आणि हे ना फ्रीजरमध्ये ठेवणार आहे आणि याच्या वड्या बनवून घेणार आहे. तर जेवढं खोबरं मला हवं आहे तेवढं खोबऱ्याचं मी इथे ह्या बिस्किटच्या साच्यामध्ये भरून घेतलेलं आहे. आणि हे जे खोबरं आहे मी आता हे कशासाठी करते की पोह्यांवर, डाळीमध्ये, भाजी पालेभाज्यांवर असं पटकन टाकण्यासाठी काहीतरी हवं असतं खोबरं, त्यावेळी पटकन डब्यातून काढायचं आणि यामध्ये घालायचं. यासाठी हे मी घेतलेलं आहे. मच्छीचं कालवण असो, काही असो, काही कालवण असो, त्यामध्ये पटकन टाकण्यासाठी इथे मी ऑलरेडी हे करून घेतलेलं आहे. तर हे ठेवायचं आहे फ्रीजरमध्ये, म्हणजे जिथे बर्फ तयार होतो तिथे. तर चला आता हा पिंक डबा ठेवते मी खालच्या बाजूला आणि बिस्किटचा ट्रे ठेवते वरच्या बाजूला. आणि बिस्किटाच्या ट्रेमधला जो नारळ आहे तो छान कडक झालेला आहे, तुम्ही पाहू शकतात कडक मस्त झालेला आहे. आता तो ह्या ट्रेमध्ये तसाच ठेवणार आहे का मी, तर नाही, तसं नाही करायचं. तर तो छानशा डब्यामध्ये भरून ठेवायचा, हवा बंद डब्यामध्ये भरून ठेवायचा. डबा स्टीलचा घ्या, प्लास्टिकचा घ्या, काचेचा घ्या, कुठलाही घ्या, पण तो ठेवायचा आहे आपल्याला फ्रीजरमध्ये, जिथे बर्फ तयार होतो तिथे. तर आता मी हे भरून ठेवते माझ्या काचेच्या एका डब्यामध्ये आणि हे मी ठेवणार आहे बर्फाच्या ठिकाणी, जिथे बर्फ तयार होतो तिथे. आणि कधीही मला गरज पडेल तर मी अगदी जेवण बनवत असताना बाहेर काढून ठेवेन एक वडी आणि जेवणात टाकेन ते नरम झाल्यानंतर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन प्रकारचे ओल्या नारळाचा खोबरं दाखवले आहेत, प्रकार दाखवला आहे की ते आपण कसे स्टोअर करू शकतो. तर हा जो किसलेला खोबरा आहे हा मी बनवणार आहे नारळाच्या वड्या आणि उकडीचे मोदक त्यांच्यासाठी खाऊन ठेवलेला आहे. पटकन वेळेवर नारळ खवा फोडा हे खूप वेळ जातो, त्यामुळे आधीच अशी तयारी करून ठेवली की बराचसा वेळ वाचतो आणि सगळं काही करायला मग मज्जा येते, नाही तर स्टार्टिंगपासून सुरुवात करायला कंटाळा येतो. आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये मी कांदा खोबऱ्याचं वाटण किंवा चटणी बनवण्यासाठी पिंक डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये तिसऱ्या पद्धतीमध्ये मी हे बनवून ठेवलेलं आहे पटकन वाटणामध्ये घालण्यासाठी. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमधल्या तीनही पद्धती तुम्हाला आवडल्या असतील, यामुळे तुमचा वेळ वाचणार आहे आणि तुमचं जे काही ओलं नारळ आहे ते अगदी महिने महिने छान असं मस्त फ्रेश राहणार आहे. त्यासाठी या सोप्या तीन टिप्स आहेत, त्या नक्की फॉलो करा. तर बास आजपुरतं इतकंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye, thank you.